gadchiroli जिल्हा कुपोषण मुक्त करण्यासाठी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या प्रोजेक्ट कौसेरचा एक भाग म्हणून एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय कुरखेडा येथील बाल विकास प्रकल्प अधिकारी गणेश कुकडे यांनी अंगणवाडी आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत सोबत आरोग्य कर्मचारी घेऊन आज कुरखेडा तालुक्यातील अतिदुर्गम छत्तीसगड व महाराष्ट्राच्या सीमेवरील नक्षलग्रस्त व अतिसंवेदनशील जंगल परिसरातील कुमुटपार व गांगसायटोला या जंगलातील वस्तीवर पायी 8 किलोमीटर जंगलात जाऊन तेथील गरोदर माता यांची आरोग्य तपासणी तसेच 0 ते 6 वयोगटातील बालकांचे घरपोच लसीकरण करून घेतले. तसेच अंगणवाडीच्या सर्व सेवा घरपोच दिल्या. या भागातील पालकांची बैठक घेऊन प्रोजेक्ट कौसेर अंतर्गत बालकांच्या कुपोषण निर्मूलनासाठी समुपदेशन केले. अंधश्रद्धा, बुवाबाजी यापासून दूर राहण्याबाबतही मार्गदर्शन केले. यावेळी वस्तीवरील प्रत्येक घरी जाऊन बालकांची वजन, उंची घेऊन त्यांचीही श्रेणी निश्चित करून आहार मार्गदर्शन करण्यात आले. परिसरात या उपक्रमाचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. कैलास उके, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
ही आपल्याला सेवेची संधी पण आहे खरं तर, त्याचा विचार केला तर. कुरखेडा मूळ माझं जास्त लक्ष कुरखेडाच आहे.
हा, मेन पोस्टिंग तसंच असेलच.
माझी झाली ट्रान्सफर आता.
हा. पोस्टिंग भरत नाही पण गव्हर्नमेंटचं कामच बहुत हे आहे.
कैलास फोटो
स्लो. तुरट तुरट लागते.
पोलिओ आहे ना तो?
हा.
ते पोलिओ.
रोटा आहे.
हा कोणता आहे?
रोटा. ही रोटा व्हायरसची लस आहे.
हम्म.
नाही गेलं ना.
ते पूर्णच पाजत आहे. दूध केलं असेल तर मग.
दोन्ही एकत्र काय नाही ना असं?
नाही नाही, एका मागून एक द्या.
इथलं पण पहिलं आहे.
हो, मागे केलं.
फोटो पण
सर्दी खोकला आहे का कोणाला?
मी खाली बसतो, तिकडून घेशील फोटो.
सर्दी खोकला वगैरे काय नाही ना लहान बच्चे? तिला आहे.
तिकडून.
मलेरियाचं काय नाही निघलं? छोट्या मुलांना वगैरे पॉझिटिव्ह आहे. मग तिला दाखल नव्हतं केलं हॉस्पिटल? राहू दे, राहू दे, काय नाही करणार. इथून घे, चालतंय. बाहेर आपण येताना एकदा करतो व्हिडिओ. ठीक आहे, घ्या बरं त्याला. कुठे गेले मॅडम?
नाही.
इकडे. हे कुठे आहे? स्टुडिओ आणायला गेले.
पाय पाय मागे घे.
इकडे मास्क करतोय.
तीन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.